नमस्कार सोलापूरकर, बाबासाहेबांची सोलापुरी आठवण या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. बाबासाहेब कित्येकदा सोलापूरला येऊन गेल्याच्या खुणा आजही त्या त्या जागेने प्राणपणाने जपल्या आहेत. एकोणीसशे सदोतीसला म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथील विहिरीचे उद्घाटन बाबासाहेबांच्या हस्ते झाले. तेथील दलित बांधवांनी स्वतःच्या वस्तीसाठी स्वतंत्र सार्वजनिक विहीर श्रमदान आणि लोकवर्गणीतून बांधली. जोपर्यंत बाबासाहेब त्या विहिरीतील पाणी प्राशन करत नाहीत तोपर्यंत कोणीही विहिरीतील पाणी पिणार नाही असा त्यावेळी दलित बांधवांचा आग्रह होता. त्यांच्या या आग्रहाला मान देत बाबासाहेबांनी स्वतःच्या हाताने रेशमी दोरा लावून चांदीच्या पेल्यातून विहिरीतून ओढलेले पाणी प्राशन केले. मुख्य म्हणजे या विहिरीतील पाणी फक्त आणि फक्त पिण्यासाठीच वापरले जाते. बाबासाहेबांचा स्पर्श झालेली ही विहीर कधीही कोरडी पडली नाही हे विशेष. महामानवाची साक्ष देत अनेकांची तहान भागवणाऱ्या या विहिरीचे पाणी चाखण्यासाठी एकदा वळसंगला नक्की भेट द्या.
शंभर नंबरी सोन मऊच्या मातीत.